Star प्रवाहवरील Tharla Tar Mag या मालिकेतील Purna Aaji म्हणजेच अभिनेत्री Jyoti Chandekar यांनी सोळा ऑगस्ट रोजी प्रेक्षकांचा निरोप घेतला. वयाच्या एकोणसत्तराव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांची प्रकृती ठीक नसल्याने त्या काही दिवसांसाठी पुण्याला गेल्या होत्या. मात्र तिथेच त्यांची प्रकृती बिघडली आणि त्यानंतर उपचारादरम्यान रुग्णालयात त्यांचं निधन झालं. आता मालिकेत Purna आजीची जागा कोण घेणार याबद्दल निरनिराळ्या चर्चा सुरू आहेत. मात्र त्यावर Jui Gadkariने प्रेक्षकांना माहिती दिली. जुईने सोशल मीडियावर आस्क मी एनिथिंग हे सेशन घेतलं होतं. एकाने जुईला विचारलंय की Purna आजीच्या भूमिकेसाठी कोणाची एंट्री होणार आणि कधी होणार. त्यावर जुई म्हणाली, मला याबद्दल अनेक लोक प्रश्न विचारत आहेत. आम्ही सगळेच तिला मिस करतोय, पण आता तिच्या भूमिकेसाठी नवीन कोण येणार वगैरे हे सगळं आम्हाला सुद्धा माहीत नाहीये. या सगळ्या गोष्टींबाबत चॅनेल निर्णय घेणार आहे. हे निर्णय चॅनेलचे असतात, त्यामुळे चॅनेलने याबाबत अधिकृत माहिती दिल्याशिवाय कोणीही यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुकवर येणाऱ्या बातम्यांवर विश्वास ठेवू नये. दरम्यान एकाने जुईला तुझं लग्न ठरलंय का असाही प्रश्न विचारला असता जुईने त्यावर Tharla Tar Mag असं उत्तर दिले. तर मालिकेच्या निर्मात्या सुचित्रा बांदेकर यांनी सुद्धा Purna आजींच्या रिप्लेसमेंटबद्दल राजश्री मराठीसोबत संवाद साधताना सांगितलं होतं.
Purna आजीने सगळ्यांना आपलंसं केलंय. आता जेवढं शूट केलंय तेवढे एपिसोड
हो, बघ ना, इतकी वर्ष त्या काम करतायत आणि she is so well known actress.
या
पण Purna आजीची छाप अ, तिने एवढी सोडलेली आहे ना आता की शो मस्ट गो ऑन. आपल्याला कोणाला तरी घेऊन ते काम पुढे करावं लागेल, पण ते डिफिकल्ट आहे.
डिफिकल्ट आहे. पण याबद्दल काही प्रोडक्शननी, चॅनलने विचार केलाय?
ॲक्च्युली बघायला गेलं तर आत्ता तरी आम्ही तो काहीच विचार करत नाही आहोत, कारण त्या सगळ्यातनं आम्हालाही सावरायला थोडा वेळ हवा आहे आणि प्रेक्षकांनाही सा-, सावरायला वेळ हवा आहे. कारण ज्या प्रकारे आपण सगळ्या कमेंट्स वाचतोय त्याच्यात प्रेक्षकही हे म्हणतायत की Purna आजीशिवाय आम्ही, अ, दुसरं कोणाला तरी नाही बघू शकत. तर त्या सगळ्याचा थोडासा नीट विचार होईल आणि बघू जे प्रोडक्टसाठी चांगलं असेल ते करू.
त्यामुळे आता खरंच यंदा जुईचं लग्न होणार का आणि मालिकेत Purna Aaji ही भूमिका कोण साकारणार याकडे सर्वांचं लक्ष लागू नये. दरम्यान मालिकेत Purna आजीला तुम्ही मिस करताय का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.